चला तर आपण चाललो आहे आता चक्क बकासूर या बैलाकडे. आणि सेमी फायनल बै बकासूरनं जिंकल्यानंतर आतुरता होती ती बकासूर कुठे थांबलाय आणि कुठे त्याला बांधलाय ती बघण्याची. आणि एकंदरीत आम्ही बकासूरच्या जवळ आलो आणि त्याला कॅमेऱ्यामध्ये कैद केले. तर बकासूरचा लुक बघा, सेमी फायनल जिंकल्यानंतर त्याच्या चेहऱ्यावरचा उत्सुकता बघा त्याच्या चेहऱ्यावरची. त्याला एका ठिकाणी बांधले आणि जनतेतनं प्रचंड गर्दी आहे बकासूरला बघण्यासाठी. सेमीफायनल जिंकल्यानंतर बकासूर या ठिकाणी बांधला आणि आम्ही बकासूरबरोबर सेल्फी काढायचा प्रयत्न केला. काही व्हिडिओ पण बकासूरबरोबर काढलेले आहेत. मी आणि माझा मित्र जगदीश मोरे आम्ही दोघंजण आलो होतो. तर बकासूर मी कधी पाहिला नव्हता, परंतु आज मी जवळ खूप बकासूर पाहिलेला आहे. दिसायला जरी बैल छोटा असला तरी ती खूप मोठमोठी कामगिरी बकासूर बजावतोय आणि खूप छान वाटलं बकासूरला बघून, आनंद वाटला. एकदम उत्कृष्ट पद्धतीनं कामगिरी करणारा बकासूर फायनलमध्ये पोहोचला आहे. आपण आता फायनलची आता वाट बघणार आहोत आणि नेमकं काय होत आहे ते आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये उत्सुकता आहे. तर हा व्हिडिओ मी फक्त एवढ्यासाठीच शेअर केला आहे की जरी बकासूर दिसायला छोटा असला तरी कामगिरी त्याची खूप मोठी आहे. शांत दिसणारा बकासूर, पण मेहनत खूप त्याच्याकडनं करून घेतली जाते. मालकांनासुद्धा खूप धन्यवाद दिले पाहिजेत की असा बैल त्यांनी चांगल्या प्रकारे सांभाळला. धन्यवाद.